कपडे घेण्यापासून, साडी घेण्यापासून हे जे आहे ते असे लोक, हे ह्यांचा बाप दुसरा आहे. कोण आहे यांचा बाप? योहान आठ चौवेचाळीस प्रमाणे काय सांगितलेलं आहे? परत परत एकदा वचन वाचा, सोळा. कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना व संसाराची फुशारकी ही पित्यापासून नाही, आपल्या बापापासून ही फुशारकी नाही. जो कोणी फुशारकी मारतो तो समजायचं परमेश्वराचं लेकरू नाही, ते शंभर टक्के शैतानाचा आहे. आम्हाला देवानं गाडी दिली पण कधीच आम्ही कोणाला सांगितलं बी नाही, या कधीच फोटो टाकला नाही. कारण कसं, नम्रपणा आपल्यामध्ये पाहिजे. जर गाडीचा फोटो टाकायचा, आज कित्येक पाळक लोक बगर गाडीचे फिरतील. काही काही लोक पा प्रार्थना करतात, पाळक साहेब आमच्यासाठी प्रार्थना करा, सेवा तर करायची आपण, आम्हाला गाडी नाही हो टू व्हीलर, देवानं द्यावा म्हणून प्रार्थना करा. आता आम्ही जर फोटो टाकला तर त्या व्यक्तीला किती नम्र, किती अपमानित होतो आपल्या दाखवण्यामुळं, हुशारकीमुळं. आम्हाला देवानं गाडी दिली, मला देवानं गाडी दिली. आणि जो व्यक्ती सांगत आहे माझ्यासाठी प्रार्थना करा, तो व्यक्ती किती खाली मान घालत. म्हणजे आपण हुशारकीचे कामं करत आहोत. हालेलुया. कशाचे कामं करत आहोत? की देवानं आम्हाला गाडी दिली म्हणजे देवाचा आशीर्वाद तुम्हालाच आहे. हालेलुया. हे शुभवर्तमानाचा भाग नाही, हे संसाराचा भाग आहे, जगाचा वासनेचा भाग आहे आणि ही संसाराची फुशारकी आहे. हे तीन पद्धतीने जर काम चाललं असेल तर त्यांचा बाप कोण असणार? मग त्यांना माहित नाही कोण आपल्याला चालवायला. हे आत्म्याचं काम आहे. पवित्र आत्मा ह्यांना चालवायला आहे का संसाराचा आत्मा शैतान चालवायला? योहान आठ चौवेचाळीस प्रमाणे हे आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. देवाचे लेकरं कधीच घमंडी वागत नाही. घमंडपणाचा देवाला चिरड आहे, हुशारकी मारण्याचा देवाला चिरड आहे. जर बायबलचं वचन वाचलं आपण, लुसिफर जो आहे पहिला स्वर्गदूत, हालेलुया, घमंडपणामुळे फसलेला आहे. आज तो चांगला देवदूत होता, देवाच्या मनासारखा राहणारा करूब होता तो. काय होता तो? स्वर्गामध्ये देवाच्या सिंहासनाच्या खाली बसून आराधना करणारा वर्शिपर होता तो. कोण? लुसिफर. एवढं सुंदर देवानं त्याला बनवलं होतं, पण घमंडपणामुळं तो पडला गेला, त्याचं रूप गेलं, महिमा गेला आणि तो शैतान झाला. आज त्याला कोणती डिग्री दिलेली आहे? शैतान, लुसिफर. त्याला आज देवानं शैतान म्हटलेला आहे, कारण तो शैतानाचे काम केला. म्हणून घमंड जो आहे, घमंड, कशाचाही घमंड आपल्यामध्ये असू नाही. हालेलुया. कोणताच घमंड आपल्यामध्ये ठेवायचा नाही. हालेलुया. कारण जर घमंड येतोय, हुशारकी येईल संसाराची, आम्ही बंगला घेतला, आम्ही बंगला बांधला, तर मग समजायचे योहान आठ चौवेचाळीस प्रमाणे ह्यांचा बाप कोण आहे? शैतान आहे. आणि जे येशूचे लेकरं आहेत, तिथं दिलेला आहे, काय दिलेला आहे? परत एकदा वाचा, परत आपल्या वचनाकडे या.